तालुक्यातील मंगरूळ या गावामध्ये मी सध्या आहे. खरं तर बाबूराव कदम कोहळीकर यांच्या माध्यमातून आता हे जे आमदारकीला निवडून आले, त्यानंतर त्यांनी गावखेड्यामध्ये फिरायला सुरुवात केली. पण बऱ्याच वर्षापासून मंगरूळ जे गाव आहे त्या गावामध्ये स्वच्छता, कचराकुंडीची, म्हणजे कचराकुंडी आहेत पण त्या ठिकाणी कचरा उचलून त्याचं व्यवस्थापन बरोबर केलं जात नाही आणि रस्त्याच्या अडचणी आहेत, लाईटच्या अडचणी आहेत, नाल्याचे प्रश्न आहेत, पावसाळ्याचे दिवस आहेत. या समस्या या मंगरूळ गावातील नागरिकांकडून आपण जाणून घेणार आहोत. काय तुमचे प्रश्न काय आहेत सांगा.
आमच्या गावात साहेब, सर्वप्रथम मी सर्वांचे अभिनंदन करतो तुम्ही आल्याबद्दल. आमच्या गावामध्ये आज भारत स्वतंत्र होऊन सरासरी 70-75 वर्ष झालेत. स्मशानभूमीची समस्या आणखीन आमची निघलेली नाही आहे. आज पावसाळ्यामध्ये जर समजा अंत्यसंस्काराची करायची जागा जर ठरवायची झाली तर जागा करवायला एवढ्या अडचणी येतात, तर भर पावसात कशा अंत्यसंस्कार करणार? दुसरी गोष्ट, आम्ही <clears throat> नाल्याचे आहेत प्रश्न आमचे, रोडचे आहेत. आम्ही वारंवार BDO साहेबांना पण त्याचे निवेदन दिलेत, परंतु त्याच्यावर अद्याप काही कारवाई झालेली नाही आहे. सरपंच, ग्रामसेवक, उपसरपंच हे उडवाउडीचे उत्तरे देतात. मागील ग्रामसभेमध्ये ठरल्याप्रमाणे आम्ही त्यांना निवेदन दिलं, अद्याप आम्हाला कुठल्या प्रश्नाचं उत्तर भेटलेलं नाही आहे. तर हेच आमच्या समस्या, मूळ समस्या आमच्या आहेत स्मशानभूमी आणि गुराचा दवाखाना जे आहे, तुम्ही प्रत्यक्षात जर बघशाल तर आज त्या इमारतीमध्ये जावं वाटत नाही आहे, एवढी ती मोडकळीस आलेली आहे. 1980-84च्या दरम्यान ती बनलेली इमारत आहे.
बरं, आता अंत्यसंस्कार आता कसे होतात मग?
खुल्या जागेवर. हां, खुल्या जागेवर.
कोणाची जागा असते ती? काय गावठाण जमीन आहे?
ती गावठाणची जमीन आहे, परंतु पाऊस जर आला, अंत्यसंस्काराला आपण सुरुवात केली आणि पाऊस जर आला तर ते मृत्यूची विटंबना होते सर. हे सर्वात मोठी आमच्या गावकऱ्याची शोकांतिका आहे.
आमदार साहेबाकडे गेले होते का एखादं निवेदन वगैरे घेऊन?
आम्ही तर आणखीन नाही गेलेलो आणि पूर्वी निवेदन दिलेले आहेत, परंतु अद्याप कोणी त्याच्यावर कारवाई केलेली नाही आहे.
बरं, काय काय मागणी असेल आता? आमदार नवीन आहेत तुमचे बाबूराव कदम.
आम्हाला त्यांनी स्मशानभूमी त्वरित मान्य करून द्यावी आणि आम्हाला आपलं सॉरी स्मशानभूमीसाठी जे शेड वगैरे लागतं पक्कं, ते त्यांनी आम्हाला बांधून द्यावं.
मग काय म्हणतात गावात सुविधा, सोयी सुविधा नाहीत म्हणतात, स्मशानभूमीची व्यवस्था नाही म्हणतात.
हो, खरी गोष्ट आहे साहेब. आमची हे स्मशानभूमीची जी अडचण आहे ते आज बऱ्याच दिवसापासून त्याने सांगितल्याप्रमाणे आज 75 वर्ष ते म्हणत आहेत ना, खरी गोष्ट आहे. पण इतक्या या एवढ्या वस्तीच्या गावामध्ये एक लाजीरवाणी गोष्ट आहे की स्मशानभूमी नाही, म्हणजे आमच्यासाठी ते शोकांतिका आहे. आणि आम्हाला जर बाहेरचे पाहुणे मंडळी आली तर लाज वाटायसारखी गोष्ट झाली की एवढ्या गावामध्ये स्मशानभूमी नाही. तर हे स्मशानभूमी आम्ही प्रत्येक आमदाराला म्हणतो, आम्हाला कोणाला नाही तरी या कोहळीकर साहेबांनी तरी आमच्या गावकऱ्याची विनंती मानून या स्मशानभूमीसाठी आमच्या गावावर लक्ष द्यावे आणि त्याने याच्यामध्ये थोडंसं लक्ष घालून आमच्या स्मशानभूमीसाठी आमच्या मंगरुळवासियांना मदत करावी अशी मी गावकऱ्यातर्फे नम्र विनंती करतो.
काय रस्त्याची अवस्था काय आहे सध्या गावामध्ये? पावसा पाण्याचे दिवस आहेत.
हो साहेब, नाहीत ना.
बरं, काय तुमच्या घरात पाणी गेलं म्हणाय?
हो, लईच गेलं.
मग आमदार साहेब आलते घरी तुमच्या? भेट द्यायला आलते का?
आलते, गावात आलते.
आमदार साहेब आलते. मग त्यांनी काय काय मदत काय केली त्यांनी?
काहीच नाही.
हां, बरं, काय अवस्था आता कशी आहे?
आता साहेब राहा लागच आहे. हो, पाणीच पाणी.
काय यांच्या घराची काय अवस्था झाली होती पावसा पाण्याच्या?
पावसामुळे यांच्या घरात पाणी शिरलं सर ना, त्यांच्यामुळं राहण्याची व्यवस्था सगळं आत्तासुद्धा तुम्ही प्रत्यक्ष पाहिलं तर सगळं कच्चंच घर दिसेल, बसायसारखी व्यवस्था अवस्था नाही यांच्या घरामध्ये.
आमदार साहेब येऊन गेले म्हणतायत, काय मदत वगैरे काय?
नाही, आमदार साहेब फक्त येऊन ग्रामपंचायतमध्ये भेटले, पण यांनी असं ग्रामपंचायतनं कुठल्या प्रॉब्लेम, कुठल्या समस्या जरी सदस्य बॉडीने असेल निवडून, कुठे कधी फिरून कधी समस्या जाणल्या नाही आणि कधी आपसामध्ये ग्रामसभेनं मासिक सभा घेऊन आपले प्रश्न सदस्यांनीसुद्धा कधी प्रतिनिधीकडे मांडले नाहीत. त्याच्यामुळं हा समस्या राहिल्या. लोक खूप बोलू लागले मी पाहिलं मागच्या ग्रामसभेला, पण ते लोकावरच म्हणजे काही वाद नसले, काही प्रश्न उत्तरं नसली प्रश्नाची की त्यांनी ते सभा ग्रामसभा म्हणजे हे करायचा प्रयत्न केला, समजा उठून भानगडी करून बरखास्त करायचा प्रयत्न केला. म्हणजे असे माझ्या मनाने तुम्हाला जे लोकांनी मतदारांनी निवडून देऊन तुम्हाला जे चेअरवर बसवलं, प्रतिनिधी म्हणून बसवलं, सदस्य म्हणून बसवलं, कशासाठी बसवलं तुम्हाला? तर ते समस्या निवारण करण्यासाठी, मतदाराच्या सर्वसामान्यांच्या प्रश्न निवारण करण्यासाठी. पण अनेक लोकांना चिखल आहे, त्या चिखलामधून जावं लागतं. मग हे फक्त निवडून येण्यापुरते का? मग हे प्रश्न का सॉल्व्ह होत नाहीत? तर फक्त यांनी निवडून आल्यानंतर फक्त खुर्ची परत फारतात आणि आपसामधली कुठल्या मासिक सभा घेत नाहीत आणि आपसामध्ये कुठले आपले सदस्य आपल्या इथले निवडून हे करत नाही, समस्या जाणवत नाहीत.
गावामध्ये स्मशानभूमीची व्यवस्था फार बिकट आहे म्हणे तुमच्या, काय?
हो ना सर.
काय केलं पाहिजे लोकप्रतिनिधी आमदारांनी आता?
आमदारांना ते लोक म्हणाले तसे आपलं स्मशानभूमीची व्यवस्था पाहिजे. प्रत्येक गावामध्ये स्मशानभूमी झाली, आमचंच गाव मागे राहिलं समजा. स्मशानभूमी नाही, किती वेळ मागणी करून सुद्धा.
पावसा पाण्या दिवसात प्रेत नेताना काय हाल होतात?
लई अडचण आहे, लाकडं भिजतात, अवघड आहे. पण स्मशानभूमी राहिलं तर बसण्याची व्यवस्था होते, चार लोक पाहुणे आलं तर व्यवस्था होते बसायची. पुन्हा व्यवस्थित सरांना लाकडं फिकडं कोरडे राहतात. समस्या बऱ्याच मिटतात ना स्मशानभूमी राहिले तर.
सोयी सुविधा गावामध्ये आहेत की नाही काय तुमच्या? रस्ते वगैरे?
काहीच नाहीत, काहीच नाहीत.
एक मिनिट, मी बोलू का सर? आमच्या गावात नाल्या ज्या आहेत ते टच भरून गेलेल्या आहेत. आता नाल्या टच भरून गेले, रस्ते फुटून गेले. विकासाच्या नावावर ठेंगा भेटायला ग्रामपंचायतच्या मागं कचऱ्याचा ढगा आहे, त्याचा माझ्या मतानं 7 लाख रुपये तरी त्याचा बजेट आलेला आहे. कचरा व्यवस्थापन कामाचा म्हणजे पत्ताच नाही रस्ता. अशा प्रकारे सर काही होईना चलो, कामाचा काही बिनपत्ता आहे.
रोडच्या बाबतीमध्ये बोलतो साहेब मी. रोडमध्ये स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासून ते आजपर्यंत फक्त एकच वेळ डांबरीकरण झालं आमचं, मंगरूळ ते वारणटाकळीपर्यंत.
ते मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेमधून एक वेळेस झालं. आता अजून 2-3 जागेवर फुलं खचून गेले जास्त पाणी झाल्यामुळं. ते देणार होतं, पण इतके दिवस आम्ही कोणी मागितली केली नाही, आता करणार साहेब ते.
माधवराव पाटील जवळगावकर ज्यावेळेस आमदार होते त्यावेळेस त्यांनी नाही केलं का? आता बाबूराव
यांनी काहीच विकास केला नाही. फक्त एका पुलाची उंची वाढवली इथं बाजूलाच आहे खेरगावच्या अलीकडं. एका पुलाच्या उंची कशामुळे वाढवली साहेब? इथं मानव ऐक्याची बस चालू आहे. त्या बसला लहान लहान लेकरं अगोदर पैदल जात गेले, सायकलीवर.
ते कदम साहेब सर्वसाधारण माणूस आहेत असं म्हणतात, आमदार आहेत, सर्वसाधारण माणसं आहेत, ते लक्ष देताल ना आता तुमच्याकडं पण?
लक्ष देतात साहेब, पण मागणी करावं लागेल ना. इथं मेन कार्यकर्ते काय काय काँग्रेसचा प्रचार करतात आणि तिथं मागणी केल्यावर ते कसे देतील साहेब? त्याची तिथल्या कार्यकर्त्याला ज्यांनी काम केलं त्या माणसाला गेल्यावर देतील ना ते.
तुमच्या गावातल्या सरपंचाचं काम आहे ते जाऊन त्याला मागणी करणं, फंड टाकावं, निधी टाकावं.
हा बाबा, सरपंचाला तर आहे की नाही साहेब, लिहिता येत नाही आणि वाचता येत नाही. त्याच्यामुळं त्याचा काय फक्त बोलून येथून गोरगरिबाचे मते घेऊन खुर्ची घ्यायची, बाकी काय नाही त्याला.
नक्कीच आपण पाहू शकतो अजून नागरिक आहेत.
सर, आमच्या एसी दलित वस्तीमध्ये रोडचा पत्ता नाही.
दलित वस्तीचा काय निधी आहे?
आता चिखलामध्ये, इतकाल्या चिखलामध्ये आम्ही चालले. आमच्या इकडं 6 महिने पाणी राहत नाही. 6 महिने त्या पाण्याचा पत्ता नाही. पाणी रात्र रात्र बाया इथं झोपून काढतात वाड्यापाशी, तरी पाणी भेटत नाही आमच्या बायाला.
बर
आणि आमच्या इकडं रोडसुद्धा जायला यायला आता मी साहेबाला हे करायला लावलं. हां, एवढं आता तुम्ही नुसतं जात ना तिथं. हां, बुद्ध युवारचा म्हणा 7 लाख रुपये माधवराव पाटलांना देतो म्हणले.
बर.
नारळ फोडलं, सगळं झालं. दुमार म्हणलो, किती बाऱ्या म्हणलो, 10-12 म्हणलो त्याला.
आता तर कार्यक्रम
10-12 म्हणल्याच्या नंतर लापसं झालं, असं झालं, तसं झालं करू लागले.
आता तर काय नाही त्याच्याकडं.
हां, आता अजून काहीच नाही. जाग्यावर तशी जागा आहे, ग्रामपंचायतीला लावलेली आहे मी घेऊन, इकत जागा घेऊन लावलेली आहे.
याने विकत घेऊन जागा घेतली.
आणि त्याच्यानंतर साहेब आम्ही सगळ्या लोकांनी इथं गावामध्ये एक 200 की 300 लोक आहे की 400 आहे की एवढ्या लोकांना आम्ही पलाट घेतले साहेब. ज्वारी घरची मी ज्वारी विकून मी 12,500 रुपये भरले साहेब. दोघा तिघाचे पलाट घेतलेले आहे तिकडे. त्या पलाटाचं नाव काढणं झाले साहेब. माधवराव पाटलाला हेच म्हणलं होते त्या सभेमध्ये की बा आमचे पलाट वाटप करा, पैसे खाऊन बसले तिथे घेऊन. काही दिवसाला खुट्या आणा म्हणले, खुट्या मारून देतो म्हणले. ते खुट्या आमच्या घेऊन जाळून टाकले घरी नेऊन. हां, आमच्या इथं कंटूर बरोबर भेटत नाही आम्हाला, कोपन बरोबर भेटत नाही.
बऱ्याच समस्या आहेत तुमच्या.
5 किलो कोपनला आम्हाला 3 दिवस फिरावं लागते. हां, ते टायमावर भेटणार. रातना दिवस आम्हाला पाण्याचा त्रास आहे सर.
बरोबर.
हां.
नक्कीच आपण पाहू शकतो की हदगाव हिमायतनगर विधानसभेतील हे मंगरूळ जे गाव आहे, या गावामध्ये सध्या सोयी सुविधा नसल्यामुळे येथील नागरिक जे आहेत ते आता या सगळ्या सोयी सुविधांपासून वंचित तर आहेतच, पण त्यांचे पावसाळ्याच्या दिवसामध्ये मोठे हाल होताना पाहायला मिळतात. विशेष प्रश्न आहे त्यांचा स्मशानभूमीचा, ज्या ठिकाणी जायला रस्ता नाही, स्मशानभूमी व्यवस्थित नाही. आमदार या विधानसभेचे बाबूराव कदम कोहळीकर यांच्या माध्यमातून या गावामध्ये निधी यावा आणि येथील कामे व्हावे, हीच या गावातील गावकऱ्यांची आता अपेक्षा आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti न्यूज, नांदेड.